नमस्कार. सोनाई अभ्यासिकेचे यशवंत विद्यार्थी यांचा सत्कार करण्यात आला. नमस् सोनाई अभ्यासिकेचे संचालक सचिन महानेवार सर, तर तुमचे विद्यार्थी आज यशवंत झाले, त्याबद्दल काय थोडक्यात माहिती द्या.
सगळ्यात अगोदर मी त्यांचं अभिनंदन करतो आणि असंच त्यांची प्रगती हो, चांगल्या पायरीवर उन्नती, म्हणजे चांगलं झालं पाहिजे, सगळं चांगलं व्यवस्थित झालेलं आहे. तसंच त्यांचं हो आणि आमच्याकडून काय होती अपेक्षा निपेक्षा सर्व ते त्यांना पुरवलेलं आहे.
पुढील शुभेच्छा आहेत त्यांना.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी अंकुश सतमाजी लकळे, मुक्काम पोस्ट वडगाव जहागीर, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड. माझी सध्या अ, सहशिक्षक म्हणून गोंदिया येथे निवड झालेली आहे आणि मी सोनाई लॅबचा विद्यार्थी कोरोनाच्या पूर्वी पण होतो आणि नंतर पण एक वर्ष होतो. सरांची साथ नेहमीच आम्हाला असायची आणि आम्ही कोरोनाच्या पूर्वी पण अभ्यास इथं अ, कोरोना असताना पण अ, असताना पण आम्ही कधी कधी ॲपमध्ये.
जोंधळे सर या ठिकाणी
सर्वांना नमस्कार. माझं नाव मदन हरिभाऊ जोंधळे. मी राहणार मुक्काम पोस्ट भुसी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथील आहे आणि माझं शिक्षक भरतीमध्ये जालना जिल्हा परिषद येथे प्राथमिक शिक्षक म्हणून निवड झालेली आहे. आणि मा
नमस्कार, माझं नाव गजानन विश्वनाथ जोंधळे. आम्ही राहणार भिष्टी, तालुका किनवट येथील आहे आणि माझी पोस्ट मी गावामध्ये पोलीस पाटील म्हणून रुजू झालेलो आहे. मी मागे.
माझं नाव राजू रामराव चव्हाण आहे. मी अर्धापूर येथे रहिवासी आहे. माझे त तलाट जालना येथे तलाठी म्हणून निवड झालेली आहे. मी दोन हजार एकोणीसपासून.
सगळ्यांना.
हा, चालू.
दोन शब्द, दोन शब्द अभ्यासिकेबद्दल, दोन शब्द. भाऊ.
आमचे स्नेही मित्र बळीराम जाधव थोडक्यात.